नमस्कार मैत्रिणींनो, yogita आशा स्वयंसेविका या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उत्तरपत्रिका नोव्हेंबर महिन्याची आहे. तर चला आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडा. पहिलं, एच बी वाय सीमध्ये आशा किती भेटी देतात? त्याचं उत्तर पाच हे योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा, पूर्ण लसीकरण झाल्यावर आशाला किती मानधन मिळते? तर शंभर रुपये मिळतात, हे योग्य उत्तर आहे. नवजात अर्भक मृत्यू किती दिवसांचा मानला जातो? तर त्याचं उत्तर आहे अठ्ठावीस दिवस, हे योग्य उत्तर आहे. आणि चौथा प्रश्न, पेंटा लसीमुळे किती आजारांपासून संरक्षण होते? त्याचं उत्तर आहे पाच, पाच लसीपासून संरक्षण होते. पाचवा प्रश्न, आर बी एस के टीम किती वर्षापर्यंत सेवा देतात? त्याचं उत्तर आहे अठरा वर्ष, हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या जुळवा. पहिलं, निव्वळ स्तनपान, त्याचं उत्तर आहे तीन नंबरचं पहिले सहा महिने. दुसरं, एच बी वाय सीची भेट, त्याचं पहिलं उत्तर आहे, पहिलं म्हणजे पाच भेटी येतील. आणि तिसरा एच बी एन सी भेटी, त्याचं दुसरं सहा भेटी. आणि चौथं व्ही सी डी सी, त्याचं पाचवं कुपोषण. आणि पाचवा दोन वर्षाचे बाळ, त्याचं उत्तर चौथं श्वसन दर चाळीसपेक्षा कमी. प्रश्न क्रमांक तीन, चूक की बरोबर, बरोबर ते पर्याय निवडा. प्रश्न पहिला, संपूर्ण लसीकरण दोन वर्षापर्यंत देतात, त्याचं योग्य उत्तर आहे ते बरोबर आहे. दुसरं, चीक दूध हे काढून टाकावे, हे चुकीचं विधान आहे. कुपोषण व जंतुसंसर्ग यांचा संबंध असतो, त्याचं बरोबर उत्तर येणार. आणि चौथा प्रश्न, ग्रामीण दहा बालकांमध्ये एक बालकास जंतुसंसर्ग आढळतो, त्याचं उत्तर आहे बरोबर. आणि पाचवा प्रश्न, रक्तक्षय भूक कमी लागल्याचे एक कारण असू शकते, त्याचं उत्तर आहे बरोबर. प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे लिहा.
पहिला, बाळाला कोणत्या लसी तोंडावाटे दिल्या जातात? त्याचं उत्तर आहे बाळाला पोलिओ व रोटा व्हायरस लस तोंडावाटे दिल्या जातात. प्रश्न दुसरा, बाळाच्या पहिल्या वाढदिवसाच्या अगोदर सर्वात शेवटी कोणती लस दिली जाते? त्याचं उत्तर आहे बाळाच्या पहिल्या वाढदिवसाच्या अगोदर सर्वात शेवटी एम आरचा पहिला डोस, I P V तिसरा व पी सी व्ही बूस्टरचा डोस हे लस दिली जाते. प्रश्न क्रमांक तिसरा, पूरक आहाराबरोबर स्तनपान कमीत कमी किती दिवस चालू ठेवले पाहिजे? त्याचं उत्तर आहे पूरक आहाराबरोबर स्तनपान कमीत कमी दोन वर्ष चालू ठेवले पाहिजे. प्रश्न क्रमांक चौथा, तीन वर्षाच्या कपिलला सर्दी खोकला झाला आहे, त्याच्या घरच्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? त्याचं उत्तर आहे बाळाला घरगुती उपचार आले, तुळशी पाने वापरून काढा द्यावा, उबदार ठेवावे, आहार चालू ठेवावे, लक्षणामध्ये वाढ झाल्यास संदर्भ सेवा द्यावी. प्रश्न क्रमांक पाच, वाढ खुंटणे म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे वाढ खुंटणे म्हणजे वजन ऑब्लिक उंचीच्या वाढीचा वेग कमी होणे किंवा थांबणे होय. तर तर याच्या पुढील प्रश्न क्रमांक पाच केस स्टडीच्या पुढची उत्तरं बघण्यासाठी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जो दुसरा पार्ट आहे तो तुम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आणि तुम्ही तो बघा. तुम्ही जी उत्तरं लिहिलेली आहेत ती योग्य आहेत की नाही तुम्हाला या उत्तरपत्रिकेवरून समजेल. तुम्ही नक्की तो दुसरा पार्ट बघा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.